श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हा अध्याय अत्यंत भावनिक, प्रेरणादायी आहे. या अध्यायातून श्री स्वामी समर्थांची आपल्या भक्तांची श्रद्धा व विश्वासाची परीक्षा घेऊन त्यांना खरा भक्तीचा अर्थ समजावून दिला आहे. तर चला पाहूया. श्री स्वामी चरित्र 12वा अध्याय, श्रद्धेची परीक्षा आणि परमसत्याचा अनुभव. चला पाहूया. एके दिवशी अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज विठ्ठल मंदिराजवळ विहार करीत होते. भक्तांच्या गर्दीत एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू स्त्री आली. तिच्या हातात काहीच नव्हतं, पण हृदयात अपार भक्ती होती. ती स्वामींच्या चरणावर डोकं ठेवून रडू लागली. स्वामी, माझ्याकडे काहीच नाही, पण तुम्हीच माझं सर्वस्व आहात. स्वामी, माझ्याकडे काहीच नाही, पण तुम्हीच माझं सर्वस्व आहात. स्वामींनी तिच्याकडे प्रेमानं पाहिलं आणि म्हणाले, बाई, तुझी श्रद्धा मोठी आहे, पण श्रद्धेची खरी परीक्षा झाली तर तू टिकशील का? बाई, तुझी श्रद्धा मोठी आहे, पण श्रद्धेची खरी परीक्षा झाली तर टिकशील का? ती स्त्री नम्रतेने म्हणाली, स्वामी, माझं आयुष्यच तुमचं आहे. तुम्ही घेणार तीच माझी परीक्षा. काय म्हटली ती बाई? तर स्वामी, माझं आयुष्यच तुम्ही आहात, तुम्ही घेणार तीच माझी परीक्षा आहे. काही दिवसांनी तिच्या घरात संकट आलं. पती आजारी, मुलं उपाशी, तरीही ती दररोज स्वामींचं नाम घेत असे. लोकांनी तिला चिडवलं, अरे, तुझे स्वामी काय करतात आता? पण ती हसत म्हणायची, श्री स्वामी समर्थ माझ्या मनात आहेत, ते मला सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या मनात आहेत आणि ते मला सोडणार नाहीत. एक रात्री स्वामी तिच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, बाई, उद्या पहाटे मंदिरात ये, तुला जे मिळेल ते स्वीकार. बाई, उद्या पहाटे मंदिरात ये आणि तुला जे मिळेल ते स्वीकार. ती पहाटे गेली. मंदिराच्या पायऱ्यांवर तिला सोन्याची नाणी असलेली छोटी पिशवी सापडली, पण तिनं ते तशीच ठेवली आणि म्हणाली, स्वामी, माझी परीक्षा होती ना ही, मी पार पाडलो. स्वामी, माझी ही परीक्षा होती ना, मी पार पाडलो. स्वामींनी पुढच्या दिवशी सर्व भक्तांपुढे सांगितले, ही बाई खरी भक्त आहे, जिच्या श्रद्धेला प्रलोभन डळमळीत करू शकत नाही, तीच माझी खरी सतत. या अध्यायातून श्री स्वामी समर्थांनी भक्तांना काय शिकवलं आहे, चला पाहूया. 1. श्रद्धा म्हणजे फक्त संकटात देवाला आठवणं नव्हे, तर संकटातही विश्वास न ढळू देणं. काय म्हटले स्वामी की श्रद्धा म्हणजे फक्त संकटात देवाला आठवणं नव्हे, तर संकटातही विश्वास न ढळू देणे. दुसरा, परमसत्याचा अनुभव म्हणजे बाह्य सुखात नव्हे. परमसत्याचा अनुभव म्हणजे बाह्य सुखात नव्हे, तर अंतर्मनात देवाचं अस्तित्व जाणणं. आणि तिसरं, भक्तीचा खरा अर्थ म्हणजे निस्वार्थ समर्पण. भक्तीचा खरा अर्थ म्हणजे निस्वार्थ आणि समर्पण. आता या अध्यायाचा संपूर्ण अर्थ पाहूया आपण. चला, या 12व्या अध्यायातून आपल्याला शिकवण मिळते की श्रद्धेची खरी किंमत संकटाच्या क्षणीच ठरते. स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्ताची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांनाच कृपा देतात जे मन, वचन आणि कर्माने एकनिष्ठ असतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, यानंतरचा पुढचा व्हिडिओ पहिल्यात आधी तुम्हाला येईल. आणि त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.